नवरात्र माझं लय ट्रेंडिंगला चाललं ऐका सगळ्यांचं लक्ष पुढं पाहिजे तिकड नवरात्र पासून गाणं लई चाललं माझं एक इन्स्टावरती आता सध्या सारवान झालं या खाली खंड घालायचं ठरलं

कोण कोण नवरत्न धरते हात वर करा नाही सगळे नाही एवढ्याच बाय आहेत नवरत्न धरणाऱ्या नवरात्र कोणाकोणाचे असते तुम्प तुमचं हे काय हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं स्वाती जाधव अमोल सकट नक्की घातील बरोबर नवरत्न सगळ्यांचं असते ना माझे बाय कोण धरले एकदा मग ते गाण्याला सांगितलं मी नवरतानाचा बाजार भरला का माझ्या आधीच आघाणं काळीमुडी हातपाय तिचा जात्या लगळून म्हणजे माझ्या बायको उपास होता कसा तुमचं आयुक्त असं मी कशाला म्हणजे मग तो माझ्याच बायकोला ठेवतो नाव जातो येतो गोडी तुम्हाला काय आधी जागा न काळी मुडी हातपाय तिच्या जात्याला गळून उद्या बसायचं घट म्हणलं की रातीच ठेवलं पीठ भगरीच म्हणून केला दूध नाता कसून बघा ना कुणाची वाट मया जावा जावा बसल्या मिळून करायला एक दोन तीन चार इकडचे एक पाच सहा बाया तिकडचे एक दोन चार तिथले एक दोन आशा काय खळखळून हसले त्याला कळले का न कोणावर आहे अगं धह्या दुधावरी तावं मारला का माझ्या बाय हो हो चिली मिली भेपस पापल्या तळून ठेतलं कुरकुरीत बरं चला चला द्या सोडून खाली बसा चिली मिली वेपस चिली मिली का चिली मिली पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत गाण्यावर नाही लक्ष द्या सांगतो चिली मिली वेपस पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू किलाय चरचरीत बघा उपास चिली मिली वेपर्स पापड्या तोडून घेतल्या कुरकुरीत शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत बर नरड्याला आई ओस्तवर खाल्लं अनबया झाली जर गरीत लाडू राजगिरीचा नाही जिरला का माझ्या बायको नऊ दिवसाचं नवरत्न ऐका त्याची कहाणी चप्पल ना पाया मधी ना कारण खाणच नाही हो काय आपण मी सांगितलं ह्यात कायच खात नऊ दिवसाच नवरत्न ऐका त्याची कहाणी चप्पल ना पायामध्ये फिरती अनबानी आला डॉक्टर आणला कुलदीप पाणी सफरचंद हाचा ज्यूस पिती आणि ती नारळाच पाणी साजन उपाय सांगतोय भरला का माझ्या बाईक